नमस्कार, शिंदे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पनीर वाटाणा फ्लावर बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कांदा, त्यानंतर टोमॅटो, आलं लसणाच्या अगोदरच भाजून घेतलं होतं कढईमध्ये वाटण्यासाठी. तर इथं वाटाणा, बटाटा आणि फ्लावर आपण हे करून घ्यायचं. मी कढईमध्ये तेल ठेवले, तो तळून घ्यायचा आहे त्यातमध्ये. तर इथं फ्लावर टाकला आहे कढईमध्ये, तो पण चांगला सोनेरी रंग येस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे त्याला. त्यानंतर एक बटाटा घेतला होता साली काढून चांगला पातळ चिरून, तो सुद्धा तेलामध्ये आपल्याला चांगला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे, त्यामुळं बटाटा पण चांगला सोने सोनेरी रंगावरती परतला आहे आणि फ्लावर पण चांगला त्यातमध्ये तळून घेतला आहे आपण तेलामध्ये. त्यानंतर पनीर टाकायचं, पनीर पण तळून घ्यायचे चांगलं सोनेरी रंग येस तोपर्यंत. तर ही वाटाणा, बटाटा, फ्लावर आणि वाटाणा पनीरची भाजी खूप छान लागते खायला, तुम्ही पण एकदा बनवून बघा. तिथं तळून घेतलं आपण सगळं. तिथं आता आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. मी कांदा, टोमॅटो, आला आणि लसूण अगोदरच भाजून घेतलं होतं कढईमध्ये परतून. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची. तर त्यातलं मी थोडंसं तेल काढून ठेवले, त्यातमध्ये एक तेजपत्ता, दालचिनी, दो एक लवंग, दोन मिऱ्या आणि एक तिखट विलायची ते पण टाकली. आता याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे, ते पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. इथं वाटण टाकले, ते चांगल्याला कडने तेल सुटले. त्यानंतर मी पाव चमचा हळद घातली त्याच्यात. तर इथं पनीर मसाला, धनेपूड, त्यानंतर जिरापूड, गरम मसाला हे टाकले यातमध्ये. तर घरचा मसाला पण एक चमचा टाकला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचे. त्यानंतर वाटाणा तळून नव्हता घेतला अगोदर, कारण का वाटाणा तेलामध्ये तळला तर उडतो वरती तेलामध्ये जास्त, त्यामुळे वाटाणा या मसाल्यातच टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ते मसाले खाली करपू नये म्हणून थोडंसं आपल्याला पाणी ओतायचं आहे त्यातमध्ये आणि परत मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. ते मी पाणी ओतले थोडंसं, त्याने मसाला करपत नाही खाली आपले मसाले टाकलेले. तर इथं कडेने तेल सुटले मसाल्याला चांगलं. तर इथं मसाला आपला व्यवस्थित परतून झाला आहे. त्याची भाज्या आपण घेतल्या होत्या फ्लावर, बटाटा आणि पनीर तळून ते टाकायचे यातमध्ये. ते पण सगळं मिक्स करून घ्यायचे. ते पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं परतले वाटण वाटलं होतं, त्यातच मी थोडंसं पाणी घालून त्यातमध्ये पाणी ओतले, कारण का त्यात वाटण राहिलं होतं भांड्याला कडनी. इथं पाणी जास्त नाही ओतायचं आपल्याला, त्यातमध्ये अजून थोडंसं अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे, कारण का आपण पनीरची भाजी जशी घट्ट बनवतो तशीच ही भाजी पण बनवायची.
तर ही खूप छान लागते खायला, तुम्ही पण नक्की बनवून बघा. त्याच्यात थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी ओतले. ही मंद आचे मंद आचेवरती दहा पंधरा मिनटं तशीच कडून द्यायची आपल्याला. त्याच्यावर मी झाकण ठेवले. तर इथं आपली पनीरची सगळी मिक्स भाजी तयार झाली, वाटाणा, फ्लावर आणि बटाटा टाकून. त्याचा वास पण खूप छान येतोय भाजीचा. त्याच्यावरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर ही भाजी आपली तयार झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण नक्की ही भाजी बनवा घरी. तर भाजीला कलर पण छान आला आहे आणि शेवा हॉटेलच्या भाजीगतच एकदम गठ्ठपणा पण आला आहे तिला चांगला. त्याच्यावरून कोथिंबीर टाकायची. तिथं आपली भाजी.